नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील बुधवार पेठ या ठिकाणी रेड हाऊस सोशल फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी आणि स्वच्छता काम करणाऱ्या सर्व महिलांसाठी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने रेशन किट देण्याचा उपक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी सर्व मान्यवर शंतनू कुकडे साहेब, मुनीर सय्यद साहेब आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ सागरे आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या नक्की कार्यक्रमाच्या मागचा उद्देश काय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
पहिल्यांदा रेड लाईट एरियामध्ये आम्ही किट वाटप करत आहोत आणि पुढे पण आम्ही काम चालूच राहू देणार. इथं तुम्ही आम्हाला परत बोलवा, आम्हाला संधी द्या आणि तुमचे काय प्रॉब्लेम्स आहे ते आमच्यासमोर तुम्ही मांडा आणि हळूहळू आपण बसू. आणि मग आमच्याकडे पण बरेच काय काय फॅसिलिटीज आहे, जे लेडीज आहे आणि ते प्रेग्नंट आहे तर रेड लाईट एरियामध्ये त्यांना प्रेग्नन्सी करायची इच्छा नसताना त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्याकडे फॅसिलिटीज आहे जिथं ते प्रेग्नन्सी करू शकतात. आणि जे वृद्ध बाया आहे त्यांच्यासाठी पण आमच्याकडे फॅसिलिटीज आहे. तर तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करा आणि पुढं आपण बरंच काय काय चांगलं काम करू. आणि मी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने तुमचं खूप आभार मानतो.
रेड हाऊस फाउंडेशन आहे, हे फाउंडेशन आम्ही तीन चार वर्षापूर्वीच स्टार्ट केलं होता. आमचा एकच धोरण होता, गरिबांचा कसा बघायचा. आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करताय, तेलंगणामध्ये काम करताय, सगळे बाजू काम करताय गरिबांना. आमचे शंतनू कुकडे साहेब आहे, फक्त त्यांना सांगायचं की काय आपल्याला करायचं आहे. आम्ही त्याला शंतनू भाई ऐसे ऐसा प्रॉब्लेम आहे, एक कॅन्सर पेशंट आहे, लॅप्रेसी पेशंट आहे, रेड लाईट एरियाचा एरिया आहे. कोविडमध्ये आम्ही कामं करत होते आणि सगळ्यांना पोचवलं आहे. आणि साहेब म्हणले तर हे व देवाने असा फरिश्ता पाठवला आहे, कवा त्याच्या तोंडात नाही नाही आहे, काय पाहिजे, एक रुपया नाही दहा रुपये द्या, खर्चा करा त्यांच्यावर. आज आम्ही दोनशे किटं वाटले साहेब. ओल्ड एज होम स्टार्ट केलेले तेलंगणामध्ये, अझिझाबादला, हैदराबादला, आणि भरपूर आम्ही कामं करतायत. आम्ही कोणाला पब्लिसिटी करत नाही, आम्ही देवाचं नाव म्हणून सगळ्यांना गरिबांना मदत करतोय. आणि तुमच्याकडे एक असा देवाचा माणूस दत्ता सागरे साहेब बसला इकडे.
दत्ताभाऊ, आज या ठिकाणी रेड लाईट फाउंडे रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून या भागामध्ये जे रेशन किट पुरवण्याचा कार्यक्रम आहे आणि तीन बऱ्याच वर्षापासून अनेक लोकांसाठी हे काम करतात, तर आजच्या प्रसंगी आपल्याला काय वाटतं?
शंतनू कुकडे ह्या माणसाला नाव नको आहे, या माणसाची इथं काय त्यांचा संबंध नाही, त्यांना मतं नको आहेत. मतासाठी कुणीही राजकारण करतं. आज इलेक्शनचा असा पिरियड चाललेला आहे, पण ह्या ह्या महिलांकडं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आज रात्री आपण बघतो, परवा मी आपल्या न्यूजपेपरमध्ये वाचलं, पुणेकर माझामध्ये बी मी वाचलं की दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. जर समजा आज रात्री आपली आई बहीण रात्री दोन वाजता तीन वाजता जी सुखरूप पोचती ती यांची पुण्याई आहे, हे आपण विसरता कामा नये. आज जर हे नसेल तर रस्त्यातनं एकही आई बहीण आपली रस्त्यावर फिरू शकणार नाही. दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तर अशा पद्धतीने होत असेल तर हे नसेल तर काय होईल? मी पन्नाताईचं विशेष म्हणजे मनापासून आभार मानतो. योजना खूप आहेत, पण योजना आपण पत्र करतो, पाठपुरावा करतो, पण ह्या महिलांकडे कोणाचं लक्ष नाही आहे, सगळ्यांचं दुर्लक्ष आहे.
लक्ष नाही.
नाही, योजना राबवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं.
योजना राबवण्यासाठी याच्यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू.
आज आप सोशल वर्क में काम करते हैं, आपके सामने पॉलिटिकल के नेते हैं और
जी.
थोडा आगे लो, उनको धूप लग रहा है.
हमारे साथ shantanu kukde साहब भी, हम सब साथ में मिलकर अगर रहेंगे तो योजना ये लोगों तक पहुंच सकती है.
बहुत अच्छी बात है ये ना, हमारे लिए तो कोई तो है, इसी के लिए तो हम बहुत शुक्रगुजार करती हूँ. समाज हमारे दुर्लक्ष्य करता है, समाज हमारे डिस्क्रिमिनेशन से स्टिग्मा है हमारे लिए. कोई भी इंसान ये मेरा बोल के कोई आता नहीं. आधा रात को भी दत्ता सागर बाबू पीछे रहता मेरा पीछे, मैं फोन किया आधा रात को जो भी प्रॉब्लम है, कोई मर गया, कोई मौत मटी, इसके लिए जल्दी आके उन लोग मुझे सपोर्ट करता है ये एरिया में पूरा.
आता आम्ही आज आता पहिल्यांदा आलो इथं, तर आम्ही रिपोर्ट तयार करणार आहे आणि सरकारच्या पुढे आम्ही आमचे रिपोर्ट सादर करणार आहे आणि जे काय ॲडवाईस आहेत ते आणि सोल्युशन ते पण लिहिणार आहे सरकारला. आणि जर सरकारने अम सरकारने अंमलबजावणी केली याच्यावरती, चांगली गोष्ट आहे.